नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. आपल्या फेसबुक पेजला फॉलो करून घ्या, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट टाका मात्र विसरू नका, लाईक देखील करा. समोर जे गोरा पाहता हे जे 55,000, 4 दात 6 दात आहे. ही जी जोडी पाहत आहे दातावरती 4-4 दात आहे. 1,20,000 रुपये सांगायला, व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. ही जोडी पाहत आहे दातावरती 6-6 दात आहे, एक शिक्का आहे, जुपणी जपणी सगळी बोली आहे, मारायची कामाची शेती कामाची सगळ्या बोली देत तुम्हाला. यांचे 1,25,000 रुपये सांगाय. आणि हे हत्ती काल आपण आणलेले, यांची किंमत ओपन नाही करतायत मित्रांनो व्हिडिओमध्ये. ज्याला कोणाला खरेदी करायची असतील, कॅमेऱ्यात बसत नाहीत, मोबाईलमध्ये सध्या बसणार बैल.
बैल तसे येते काय
<laughs> तर ज्याला कोणाला खरेदी करायची असतील डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करा, कारण की यांची किंमत आपण व्हिडिओमध्ये सांगणार नाहीत या बैलांची. ज्यांना कोणालाही खरेदी करायची त्यांनी कॉन्टॅक्ट करा आम्हाला आणि खरेदी करा. हे जुळलेले बैल आहेत, फेकून जावं, हे जुळलेले बैल आहेत, त्यांची 1,25,000 रुपये सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. 6 दात आहे का?
पुण्या काय
कोण्या कायम आहेत? किती?
45.
45,000. थोडंफार कमी जास्त होईल त्याच्यात मित्रांनो. हे गोरी कशी दाताला?
2 दात 4 दात.
अलीकडचं 2 आहे का?
हा, पलीकडे 4 आहे.
पलीकडचं 4 आहे. धरलेले झोपणे जापणे पक्के आहेत.
सगळ्या कामाचे उभं अवताल हाणून देणे.
बर, काय यांची किंमत आहे सांगायला?
1.5.
1,05,000 रुपये सांगाय. पाहत आहे मित्रांनो, 1,05,000 रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात किंमत कमी जास्त होऊन जाईल.
नंबर 9309845035.
ते कडदातावर आहेत, यांची 1,25,000 रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. सगळ्या तुम्हाला बोली दिली जाईल यांची, मारायची कामाची संपूर्ण जी खात्री ते दिली जाईल. जवळपासचे कुणी असते बीड तालुक्यामधले आपल्या, अर्धे पैसे द्या, बैल घेऊन जा, 2 दिवस बैल हाना, नंतर पैसे द्या. लांबालचे जे असते बीड तालुक्याच्या बाहेरचे, व्यवहार रोखचोकच केला जाईल, कारण की इतकं पळायला आपल्याकडे वेळ नाही मागं मागं.
त्याच्यामुळं बीडच्या बाहेरचे असले व्यवहार रोखचोकच होणार आहे. हा, बीडच्या जवळपासचे असले, बीड तालुक्यामधले, बीड वडवणी झालं, हे जवळचा जे तालुका आहे गेवराई झालं, या दोन तिन्हीमध्ये आपण पैशाला थांबू शकतो. अर्धे पैसे द्या, 2 दिवस बैल हाना, 2 दिवसांनी बाकीचे राहिलेले पैसे द्या. 1.25 सांगायला आहे, व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. सरासरी 5 फुटाचे चौक आहेत बैलांचे, मोठाले बैल आहेत एकदम, आणि कामाला बी खूप गरम आहेत. यांचा तुम्हाला कामाचा वगैरे व्हिडिओ आपल्या पेजवर पडणार आहे थोड्याच वेळात, तुम्ही ते जाऊन पाहू शकता कामाचा व्हिडिओ. कोणते ह्याचे 55,000 आहे मित्रांनो, 6 दात पुण्या कायम आहे, पूर्ण गॅरंटी ना.
पूर्ण गॅरंटी देतो.
बाय हे कोणावाला आहे रे?
आपलाच आहे.
त्याचे किती?
त्याचे काय 40.
हा 40,000. कडदात.
हे अनिल कोटेकरचे.
अनिल कोटेकरचे यांचे किती?
यांचे सांगायला 1.25.
1.5ला देऊ.
नाही, 1.5ला नाही पुरायचे.
नाही पुरवायचे, कमी होते.
नाही ना जास्त.
होय, 1.5ला नाही पुरवायचे द्यायला. कितीला? 1.10ला कमी जास्त होईल 25 मध्ये.
हा.
बर, अजून शेंग
कामाला कोणत्या हाना टायरला हाणलेले गेल्या वर्षी चार चार जात असताना.
किती किती चाललेले आहेत गेल्या वर्षी?
2.5-3 2.5-3 ला हाणलेले.
म्हणजे आता 3 एक टन 3.5 टन मोकळे चालते.
आता बोलीतच ते.
हे नंबर सांगा अनिल लवकर.
8805 37 22 26.
हा ओके. पाहताय मित्रांनो, असा हिरापूरचा बाजार भरलेला आहे पूर्ण.
मध्यमला तेवढेच पैसे लागले तुम्हाला सांगतो. आता हे जरी
बाजार शांत आहे जरा. हे किती रेंज आहे?
1-10 2-2 जात आहे.
1.10 2-2 दात चालू आहे, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू.
त्या हरण्याचे पलीकडच्या,
हरण्याचे 55, त्याचे 51.
त्या पलीकडचे जे 51. बरं सांग नंबर,
चार चार दात आहेत ते.
नंबर सांग.
86 68 99 30 68.
हा ओके. किती यांचे?
ए दादा, किंमत बोलून की. यांची 85,000.
85. यांचे 75.
यांची 75.
ह्याचे
याचे 45.
45. त्याचे 35.
35.
ए बैल. हा यांचे किती रे तांबड्याचे गावरान?
त्यांचे 95.
95. यांचे
त्यांचे 75.
75. त्यांचे 65.
65.
यांचे
यांची 110.
1.10. सांग नंबर.
70 20 84 38 34.
ओके.
कसे तर दाताला पुन्हा काय माहीत का पाळल्यात झालेले कशा कशाला नाही रे.
येतो का मला गाडी?
बैल मोठाला लय आहेत, पातळ आहे जरा, अजून भरलेले नाहीत अंगात. बेरड बैल अंगात भरल्यावर चांगले होते. घे वरी घे. किती रेंजचे? अरे
80,000.
कमून तसं नेमकं सांगायचं.
80,000 सांगायला, 80,000 कमी जास्त करू.
बरं, सांगा नंबर.
9923644104.
कुठून आणले?
हे जत्रा आले, जत्रा.
कोणत्या?
हे कर्नाटक.
सहा सहा दात ना? पाहता मित्रांनो, 80 सांगतेत. कोणाला पसंत आले तर मला फोन करा. आपण व्यवहारात चांगले 10-1 हजार रुपये तोडू त्यांच्याकडून, काही विषय नाही. मला फोन करा. पाहता डिमई बाजार जरा. किती रेंज आहे?
यांचे 35,000 सांगायला.
35. दात?
हा, दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात. हे
त्यांचे पण 35,000 रुपये.
35. हे जे
त्यांचे लय मोठे सांगायला 32,000 रुपये.
हे जे 30.
हा एकट्याचे.
ह्याचे
त्यांचे 45.
दातावर कसे ते?
हा, हे दोन दात.
उठो बरं त्याला. दोन दोन एक दोन्ही
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात. ह्यांचे
त्यांचे सांगायला 85.
85. त्या काळ्याचे 35. सांग नंबर.
91 89 14 142.
गाय लय मस्त आली राहू काय गावरान मित्रांनो, कुणाची काय मेळ नाही पण.
बोल ना.
फोटो काढा
घेतला घेतला. आता मित्रांनो, असा बैल बाजार भरलेला होता हिरापूरचा, डिसेंबरचा शेवटचा बाजार. शेवटचा बाजार आहे मित्रांनो आज 2025चा हिरापूरचा. नमस्कार मित्रांनो, आज आपण ही बैलजोड विक्री केलेली आहे. दातावरती 6-6 दात होते. सर्व शेती कामाच्या मारायच्या संपूर्ण गॅरंटीत ही बैलजोड आपण विक्री केलेली आहे. शेतकऱ्याला विचारूया आपण, शेतकरी कुठून आलेत आपल्याकडे खरेदी कराय, आपला माल कसा आहे कसा नाही. शेतकरी कुठून आलेले आहेत खरेदीसाठी? हा, येणेगूर,
येणेगूर, येणेगूर.
येलेगुर.
येलीगूर,
हा, येणेगूर, तालुका उमरगा,
तालुका उमरगा येतो तुम्हाला, जिल्हा जिल्हा धाराशिव येतो.
धाराशिव.
तर पाहताय मित्रांनो, त्यांना जोड ही दिलेली आपण. जोडी कशी वाटली व्यापारी?
चांगली वाटली म्हणून घेतली.
चांगली वाटली. तिकडे व्यापार करण्यासाठी?
हा, व्यापार.
व्यापारासाठी कोणत्या बाजारात टाकता काय तुम्ही?
येणेगूर.
येलेगूर बाजारात. दुसरा अजून कोणता?
येणेगूर, खसकी, पाटोदा.
खसकीला पाटोद्याला बी टाकता. बरं, हे जोडीदार आहेत का तुमचे? कोण आहेत? जोडीदारच आहेत. तर पाहताय मित्रांनो, ही जोड खरेदी केलेली. जर कुणाला त्या भागामध्ये जर लागत असेल बैलजोड ही, तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. व्यापारी, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9766.
9766 67 1012. त्यांना फोन करून तुम्ही किमतीविषयी विचारपूस करू शकता व खरेदी करू शकता. तुमचं नाव एकदा सांगा पूर्ण.
परमावत गुंडप्पा हेंडले.
तर पाहताय मित्रांनो, ही जोड दिलेली त्यांना 6-6 दात, एक शिक्का टोकी बैल जोड. चला धन्यवाद, भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर बैल जोड आवडली तर नक्कीच तुम्ही इथं येऊन आपल्याकडे देखील खरेदी करू शकता. हिरापूर बाजारामध्ये, नेकनूर बाजारामध्ये आम्ही कंटिन्यू असतो, तुम्ही तिथं येऊन खरेदी करू शकता.